वाई तालुक्यातील विद्यानिकेतन सामाजिक व शैक्षणिक संस्था कोचळेवाडी आयोजित विद्यानिकेतन पुरस्कार सोहळा 2025 मान्यवरांच्या उपस्थितीत लोकमान्य टिळक ग्रंथालय वाई येथे संपन्न. नमस्कार, मी श्री संजीव महामुनी, वाई तालुका प्रतिनिधी. सह्याद्री पर्वत रांगामध्ये मांढरदेव गडाच्या परिसरात दुर्गम कोचळेवाडी डोंगर माथ्यावर कोचळेवाडीचे श्री शशिकांत एकनाथ कोचळे यांनी गरीब व गरजू मुलांसाठी त्यांच्या भवितव्याचा विचार करून सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून विद्यानिकेतन हे नाव मनावर करून ठेवले. मुक्काम कोचळेवाडी, पोस्ट मांढरदेव, तालुका वाई, जिल्हा सातारा येथील विद्यानिकेतन सामाजिक व शैक्षणिक संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेला 6 वर्षे पूर्ण होत असल्याचे निमित्त साधून महाराष्ट्रातील कला, क्रीडा, विज्ञान, शिक्षण, आरोग्य, कृषी व समाजसेवा या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा विद्यानिकेतन पुरस्काराने रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी लोकमान्य टिळक ग्रंथालय वाई येथे सन्मान करण्यात आला. संस्थापक अध्यक्ष माननीय श्री शशिकांत एकनाथ कोचळे यांनी एक सामाजिक बांधिलकी म्हणून कोणाचेही पाठबळ नसताना स्वयंप्रेरणेतून 6 वर्षापूर्वी विद्यानिकेतन या संस्थेची मुहूर्तमेढ रोवली. 7 जणांचे संचालक मंडळ व 12 जणांचे कार्यकारी मंडळ अशी 19 जणांची फौज त्यांनी उभी केली. या भरीव कामगिरीची उभारणी करताना त्यांनी 19 प्रकारचे विविध पुरस्कार प्राप्त केले. संस्थेच्या माध्यमातून पूरग्रस्तांना मदत, कोरोना काळात अन्नधान्य वाटप, सन 2022-23 साली वृद्धाश्रमाची स्थापना, महिलांचे मार्गदर्शन शिबिर, मुलांचे वसतिगृह, संस्थेच्या माध्यमातून आर्मी व पोलीस प्रशिक्षण केंद्र, रक्तदान व आरोग्य शिबिर, फलटण येथे वृक्ष लागवड, सामाजिक व शैक्षणिक उपक्रम, 24/7 ॲम्ब्युलन्स सेवा, कृषी दौरा अशा भरीव कार्याची प्रसारमाध्यमांनी दखल घेतली आहे. सद्यस्थितीत ही संस्था विना अनुदानित असून दानशूर व्यक्ती तसेच लोकवर्गणीतून व मदतीतून ही संस्था संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवत आहे. अनेक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा या दिवशी सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन श्री साईनाथ वाळेकर साहेब, प्रशासन अधिकारी, वाई नगरपालिका शिक्षण मंडळ वाई. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री नितीन सावंत, संस्थापक अध्यक्ष, सुवर्णगाथा प्रतिष्ठान. निमंत्रक शरद कृषी महोत्सव लोणंद.
जितेंद्र शहाणे, पोलीस निरीक्षक, वाई पोलीस ठाणे वाई, सुधीर वाळुंज, पोलीस उपनिरीक्षक, वाई पोलीस ठाणे वाई, बिपिन चव्हाण, उपनिरीक्षक, वाई पोलीस ठाणे वाई, तुकाराम जेधे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती वाई, दीपक ननावरे, सदस्य, पंचायत समिती वाई आदी मान्यवरांनी कार्यक्रमस्थळी आपले मनोगत व्यक्त केले.
विश्राम
कानाकोपऱ्यातून तसेच पुणे, मुंबई येथून आलेल्या सामाजिक तसेच मान्यवरांचा सन्मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रस्ताविक व आभार प्रदर्शनाची जबाबदारी संस्थापक अध्यक्ष शशिकांत कोचळे यांनी पार पाडली. त्याचप्रमाणे प्रवीण गाडे, सागर सणस, संदीप मालुसरे, आनंदराव माने, महादेव अडगळे, अक्षय सपकाळ, रंजना येवले, शालिनी गायकवाड या नियोजन समितीने कार्यक्रमाचे नियोजन व्यवस्थितपणे पार केले. धन्यवाद.
आहोत. तर ना हा सन्मान सोहळा आहे, तर ना कृपया प्रत्येकाने टाळ्या वाजवल्या पाहिजेत. टाळ्या वाजवल्यानंतर ना जरा कार्यक्रमामध्ये हुरूप येईल असं मला वाटतंय. तर सर्वांसाठी एकमेकांनी टाळ्या वाजवा, जेणेकरून जरा जागा दिसेल आपल्याला हॉल. प्रास्ताविकता कळत असतो, प्रास्ताविकतेतून कळत असतो आयोजनाचा हेतू, प्रास्ताविकच बांधत असतो नियोजनाचा सेतू. त्यासाठी आम्ही महिला सबलीकरणाच्या माध्यमातून गावागावात महिलांसाठी शासकीय निमशासकीय कोर्सेस चालू केले. मी स्वतः ब्युटी पार्लर पूर्ण करणारा व्यक्ती आहे, म्हणजे लेडीजचं पार्लर मला येतं. ब्युटी पार्लर असेल, टेलरिंग असेल, केक मेकिंग असेल, जरदोशी असेल, बॅग मेकिंग.
दिवसभर सर आमच्यापाशीच असतात आणि जर एखाद्या वेळेस रात्री कुठल्याही मुलाला काही जरी झालं तरी 9, 9:30 पर्यंत सर कधीही वरती येतात, यायला तयार असतात आणि आलेले देखील आहेत. तसेच सरांच्या तसेच आणि तुमच्या सर्वांच्या योगदानातून एक हा आम्हाला तुमची साथ लाभली वर्षभर, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद आणि इथून पुढे तुमची साथ अशीच आम्हाला लाभत राहावी ही विनंती करतो आणि थांबतो.